तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चढ्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
बदलापुरात एका 11 वर्षाच्या मुलीवर अत्याचार करून तिला गरोदर करणाऱ्या नराधमाला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. या आरोपीला न्यायालयाने 31 ऑगस्ट पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. बदलापुरात एका नव्या इमारतीच्या बांधकामाच्या ठिकाणी सुरक्षा रक्षक म्हणून काम करणाऱ्या नेपाली कुटुंबातील चिमुकलीवर अत्याचार करण्यात आला होता. जून महिन्यात नरेश उर्फ नागेश दाडे या आरोपीने या मुलीच्या घरात कोणी नसल्याचं पाहून घरात घुसून या मुलीवर अत्याचार केला. तसंच घरात कुणाला सांगितल्यास जीवे मारण्याची धमकी दिली होती. त्यामुळे या चिमुकलीने देखील हा अत्याचार सहन केला होता. मात्र जुलै महिन्यात ती पीडित मुलगी गरोदर राहिल्यानं हे प्रकरण उघड झालं. 11 वर्षाची मुलगी गरोदर असल्याचं डॉक्टरांनी सांगितल्यानंतर तिच्या पालकांनी बदलापूर पोलीस ठाण्यात या प्रकरणाची तक्रार दाखल केली होती. त्यानुसार पोलिसांनी पॉक्सो कायद्यानुसार गुन्हा दाखल केला. मात्र आरोपीला अटक करण्यास तात्कालीन अधिकाऱ्यांनी चालढकल केली. बदलापुरातील दोन चिमुकल्या मुलींवरील अत्याचार प्रकरणात बदलापूर तापल्यानंतर पोलीस ठाण्यातील सर्व निष्क्रिय पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करून त्या ठिकाणी नव्या अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली. या नव्या अधिकाऱ्यांनी लागलीच या प्रकरणाचा तपास जलद गतीने सुरू करून आरोपीला अटक करण्यासाठी पथक रवाना केलं. वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण बालवडकर आणि पोलीस निरीक्षक राजेश गज्जल यांनी तेलंगणा राज्यात पोलीस पथकाला पाठवून आरोपीला बेड्या ठोकल्यात. या आरोपीला न्यायालयाने 31 ऑगस्ट पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
एक महिन्यापूर्वीची घटना आहे. त्यामध्ये फक्त हा आरोपी जो आहे तो लहान मुलीवर अत्याचार केला होता म्हणून तो पळून गेला होता आणि त्या त्या याच्या अगोदर देखील त्याच्यावरती दोन गुन्हे दाखल आहेत आणि तो क्रिमिनल असल्यामुळं मला त्याचा शोध घ्यायचा आणि आणखी माझ्या हद्दीमध्ये अशा घटना घडू नयेत याकरता त्याला तात्काळ मी माझ्या टीममार्फत त्याला आणून अटक करण्यात आलेली आहे. सदर प्रकरणा मी ज्यावेळेस इथं हजर झालो त्यावेळेस हे पहिलेच प्रकरण माझ्यासमोर दिसत होतं. त्याच्यानुसार मागचं पण आढावा घेतला असता मागील एक महिन्यापूर्वी असाच एक पोस्कोचा गुन्हा घडला होता. त्याच्यामध्ये देखील आरोपी अटक नव्हता आणि आरोपीचा शोध ज्या पाहिजे त्या पद्धतीने झालेला नव्हता, म्हणून मी माझ्या पद्धतीने तो आरोपी करता तात्काळ ही घटना घडली तरी मी एक टीम तेलंगणा राज्यात पाठवली. मला तिथं ट्रेस झाला. तेलंगणावरनं तो आरोपी माझ्या टीमने सुव्यवस्थित कालच आणून त्याला अटक करण्यात आलेली आहे आणि पुढील आम्ही ते कारवाई करत आहोत त्याच्या.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, बदलापूर.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
जियाज मल्टीस्पेशालिटी अँड मॅटर्निटी हॉस्पिटल हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व NABH accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा ICU सुविधा आहेत. तसेच इथे OTमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो, ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.